नमस्कार शेतकरी बांधवांनो मल्टीप्लायर हे एक शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे जे की कुठल्याही पिकाला कुठल्याही अवस्थेपासून आपण वापरायचं आप सुरू करू शकता मल्टीप्लायरचा जर आपण नियोजनानुसार वापर केला तर आपला तीस टक्के रासायनिक खर्च कमी होतो पहिल्याच वर्षी पहिल्याच पिकामध्ये आपल्याला तीस ते पन्नास टक्क्यापर्यंतची हमखास उत्पादन वाढ मिळते असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांच्या ज्यांना उत्पादन वाढ मिळालेली आहे ज्यांचं आपल्या कुठल्याही पिकाचं उत्पादन जर आपलं एकरी दहा क्विंटलचं आलेलं असेल मागच्या वर्षी तर यावर्षी तुम्हाला ते बारा ते पंधरा क्विंटल पर्यंत मिळेल या प्रमाणात उत्पादन वाढ मिळते मल्टीप्लायरचा उपयोग जमिनीतून आणि फवारणीतून दोघी पद्धतीने केला जातो जमिनीतून फवारणीसाठी एकरी एक किलोचा डोस असतो आपल्याकडे प्रत्येक पिकाचं पर्टिक्युलर शेड्यूल उपलब्ध आहे तुमच्याकडे जे पीक असेल त्याचं पर्टिक्युलर शेड्यूल पण तुम्हाला दिलं जाईल सर्वसाधारणपणे ते एकरी एक किलो एका एकर साठी एका महिन्यासाठी दिलं जात ड्रीप इरिगेशन असेल आपल्याकडे ठिबक सिंचन तर आपण अडीचशे ग्रॅम दर आठवड्याला एका एकरसाठी देऊ शकतो महिन्याला चार वेळेस अडीचशे अडीचशे ग्रॅम प्रमाणे एक किलो ते होतं फवारणीसाठी एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम मल्टीप्लायर अशी फवारणी आपण आठ आठ दिवसांनी करतो किंवा तुम्ही कुठलीही फवारणी करत असाल कुठल्याही फवारणीची गरज असेल पिकाला तर त्या फवारणीमध्ये तुम्ही दरवेळेस आठवणीने एक ग्रॅम मल्टीप्लायर टाकून फवारणी करू शकता